फायरिंगने कराड हादरले. कराड विद्यानगर येथे किरकोळ कारणावरून झाला गोळीबार. गोळीबारात लहान मुलगी गंभीर जखमी. गोळीबार करणारा पोलिसांच्या ताब्यात. घटनास्थळावरून व पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार कराड सैदापूर विद्यानगर येथील ओम कॉलनी येथे किरकोळ कारणावरून फायरिंग झाल्याची घटना घडली. ही घटना शुक्रवारी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास घडली. या फायरिंगमध्ये एक चिमुकली गंभीर जखमी झाली आहे. या घटनेची माहिती मिळताच डीवायएसपी अमोल ठाकूर, पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप, गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अशोक भापकर यांच्यासह पोलीस कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान पोलिसांनी फायरिंग करणाऱ्या एकाला ताब्यात घेतले असून जखमी मुलीला उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. घटनास्थळी जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख तसेच अधिकाऱ्यांनी भेट देऊन पुढील कारवाई सुरू केली आहे. दरम्यान ही फायरिंगची घटना पार्किंगच्या किरकोळ कारणावरून झाली असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त होत आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.